कानावर मधुर गीतांचे बोल पडले तशी तिची झोप चाळवली पहाटेची वेळ पाखरांचा किलबिलाट कानावर पडत होता अंगाला झोमणारा गारवारा तिला अजिबात उठायची इच्छा होत नव्हती पण ते मधुर स्वर तिला भोरळ घालत होते आपल्याकडे थेचत होते ती तशीच डोळे चोळत आवाजाच्या दिशेने निघाली स्वयंपाकघराला लागून असलेल्या खोलीत माई जात्यावर दळण दळत होत्या जात्यावर दळता दळता त्यांच्या कंठातून मधुरसूर उमटत होते ती तिथेच दाराला टेकून त्यांना निहाळू लागली वर्षभरापूर्वी तिने या वाड्यात पाऊल टाकलं होतं पाऊल टाकताच तिला भुरळ घातली होती ती या वाड्याने आणि वेड लावलं होतं ते देखण्या माईच्या प्रेमळ स्वभावाने माई म्हणजे कारखानेसांच्या वाड्याचा आत्माच होता या वाड्यात तिने पहिल्यांदा पाऊल टाकलं तो दिवस आजही तिच्या काळजावर जसाच्या तसा कोरला गेला होता किती रे मोठं हे घर मला भीती वाटते माधव सगळं ठीक होईल ना वाड्याच्या प्रवेशद्वारात पोहोचताच तिने घाबरून माधवचा हात घट्ट पकडला होता काही नाही होणार तू काही काळजी करू नकोस माई आहेत ना सगळं सांभाळून घेतील माधवने तिला धीर दिला ते दोघे वाड्यात पाऊल टाकणार तोच खबरदार जर वाड्यात पाऊल टाकलं तर आल्या पाऊली परत फिरायचं वाड्यात आबांचा गडगडाटी आवाज घुमला ती घाबरून माधवच्या मागे जाऊन लपली अहो पण आबा आम्ही माईला माधव चाचपडत बोलत होता माईला काय आम्ही तुम्हाला शिक्षणासाठी शहरात पाठवलं होतं ही असली प्रेमाची थेर करायला नाही शिकून सवरून आई बापाचं नाव मोठं कराल असं वाटलं होतं पण तुम्ही तर आभाग गरजत होते तुम्हाला काय वाटलं तुम्ही दोघे कोर्टात सह्या करून एकमेकांना हार घालून याल आणि आम्ही तुमचे हसत स्वागत करू आणि तुम्ही तुम्ही असे माधवच्या मागे काय लपताय या असे समोर या प्रेम करताना घाबरला नाहीत मग आता आलेल्या परिस्थितीला तोंड देताना मागे का लपताय आबा तिच्याकडे बोट करत तिला बोलत होते आबांच्या अशा बोलण्याने दोघांचीही पाचावर धारण बसली होती खाली मान घालून दोघेही अपराध्यासारखे त्यांच्या समोर उभे होते अहो त्या दोघांना आधी आत तर येऊ द्या दार अडवून काय उभे आहात तुम्ही आत आले की मग काय आगपाकड करायची आहे ती करा आबांच्या पाठीमागून माईंचा आवाज आला तसे सगळे त्या दिशेने पाहू लागले तुमच्या असल्या बोलण्यानेच बिघडले हो आपले चिरंजीव नाहीतर त्यांची काय बिशात आम्हाला न विचारता एक पाऊल सुद्धा पुढे टाकण्याची माईंच्या बोलण्याला विरोध करत आबा बोलत होते माईंच्या आवाजाने तिला थोडा धीर आला आणि ती माधवच्या पाठीमागून हळूच चोर पावलाने तोड पुढे आली पुढे येऊन तिने माईंना पाहिले आणि ती एकटक त्यांच्याकडे पाहतच राहिली हिरवकच इरकली लुगड कपळावर बंद्या रुपयाच्या आकाराचं लाल भडक ठसठशीत थस कुंकू हिरव्या रंगाच्या रेशमी बांगड्याने कच्च भरलेले हात नाकात नथ डोळ्यात वाहणारा वात्सल्याचा झरा ती माईंचं ते रूप भान हरपून पाहत होती डोळ्यात साठवून घेत होती राधा अगं अशी बघतेस काय अशी समोर ये जरा माईंच्या मधाळ आवाजाने ती भाणावर आली माईंनी माधव आणि राधाचं औक्षण केलं त्यांच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि उंबरड्यावरचं माप ओलांडायला लावून दोघांना वाड्यात घेतलं अहो माधवच्या माई नुसतं औक्षण करून चालणार नाही हो आता तयारीला लागा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने साऱ्या गावासमोर दोघांच्या लग्नाचा बार उडवून देऊ काय म्हणता आबांच्या या वाक्यावर माधव आणि राधाणी आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले इतका वेळ आकार तांडव करणारी आबा एकदम लग्नाची भाषा बोलू लागले होते अरे माधवा असं पाहतोस काय तुझा बाप आहे म्हटलं हो आश्चर्याचे धक्के आम्हालाही देता येतात म्हणत ते परत गडगडाटी हसले आबा आणि माई म्हणजे प्रतापराव कारखानीस आणि त्यांच्या धर्मपत्नी वैजयंती कारखानेस गावातील बन बडप्रस्त गावात मोठा ऐस पैस चौसोपी वाडा होता त्यांचा कोरीव मिहीरपीनी सजलेले दिमागदार लाकडी खांब वाड्याच्या भक्कमतेची साक्ष द्यायचे कोरीव काम केलेला शिसवी झोपाळा वाड्याची क्षण होता लेकरा बाळाने भरलेलं कुटुंब जणू गोकुळच नांदत होतं त्या वाड्यात सारा वाडा नेहमी गजबजलेला असायचा वाड्याचा मध्यभाग मोकळाच होता थोडा खोलगट असल्यामुळे खाली उतरायला चार पाच पायऱ्या होत्या त्या जागेत मातीनं सारवलेलं मोठं तुळशी वृंदावन होतं त्याला समोरच एक छोटीशी देवळी होती सांजवेळेला त्यात पंथी मंद तेवायची सारं कसं प्रसन्न भरावून टाकणारं वातावरण एक आत्मिक समाधान लाभायचं त्या वाड्यात लग्न होऊन या वाड्यात आल्यानंतर माईंनी अंगणात लावलेला प्राजक्त चांगलाच बहरला होता पहाटेची सोनेरी आसमंत मंद मंद वाहणारा गारवारा कोवळे ऊन आणि त्यात अंगणात पडलेला प्राजक्ताचा सडा आणि त्याचा मनमोहणारा सुगंध सगळंच कसं मनमोहक आणि भुरळ घालणारं अख्खा तुळशी वृंदावन प्राजक्ताच्या फुलांनी गच्च भरून जायचं परसदारी डौलात उभा असलेला महाकाय निंब वृक्ष वाड्याचं आरोग्य निरोगी ठेवण्याचं काम निगुतीने पार पाडायचं शेतात काम करून दमून भागून परतलेल्या गडी माणसांना पोटभर जेवण घालताना माई स्वतःच तृप्त व्हायच्या त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान असायचं कोणीही गरजवंत या वाड्यातून कधी रिकाम्या हाताने विनमुख परतलाण होता आणि गरजवंताचे भरभरून आशीर्वाद लाभलेला हा वाडा होता वाड्याच्या एका एका कणात आणि वाड्यात राहणाऱ्या माणसांच्या मनात कणव आणि प्रेमाचं वास्तव्य होतं वल्लभ आणि माधव माई आणि आबांचे घराचे दोन कुलदीपक वल्लभचं लग्न होऊन चार वर्षे उलटली होती तो नोकरीच्या निमित्ताने बायका मुलासह मुंबईत स्थायिक झालेला होता शेंडेफळ माधव उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेला होता तिथेच त्याची भेट राधाशी झाली आधी मैत्री झाली मग हळूहळू जवळीक वाढत गेली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं शिक्षण संपल्यानंतर त्याला तिथेच चांगली नोकरी देखील मिळाली होती राधा एक उच्चभ्रू ब्राह्मण कुटुंबातील लेख तर माधव मराठा दोघांचं लग्न होणं अशक्यच होतं प्रतापराव कारखानेस म्हणजे आबा खूप कडक स्वभावाचे आणि कट्टर होते त्यामुळे ते या आंतरजातीय विवाहाला कधीच तयार होणार नाहीत याची माधवला पुरेपूर खात्री होती माधव जेव्हा वर्षभरापूर्वी थोड्या दिवसासाठी भारतात आला होता तेव्हा त्याने माईला विश्वासात घेऊन राधाबद्दल सगळं सांगितलं होतं हळव्या स्वभावाच्या माईंना आपल्या लाडक्या लेखाचं मन मोडायला जमणार नव्हतं त्यामुळे त्यांनी आबांना समजावून या लग्नाला तयार करण्याची सगळी जबाबदारी स्वतःच्या शिरी घेतली होती थोडं अवघड काम होतं पण आबादेखील आपला शब्द कधी मोडणार नाहीत याची खात्री माईंना होती माईंनी सांगितल्याप्रमाणेच माधवराधाशी लग्न करून तिला या वाड्यात घेऊन आला होता या लग्नासाठी आबांची परवानगी घ्यायला गेले तर आबा कधीच लग्नाला परवानगी देणार नाहीत हे माई चांगलंच जाणून होत्या पण एकदा काही लग्न झालं तर नंतर आबा काहीच करू शकणार नाहीत आधी चिडतील थोडं आकार तांडव करतील पण शांत झाल्यानंतर सारासार विचार करून ते हे लग्न मान्य करतील आणि आपले आशीर्वाद राधा आणि माधवला ते नक्कीच देतील या आशेवरच त्यांनी माधव आणि राधाला आबांच्या परस्पर लग्नाची परवानगी दिली होती माईंच्या संमतीनेच माधव आणि राधा कोर्टात लग्न करून आले होते आणि राधाचा या वाड्यात सून म्हणून प्रवेश झाला होता राधाने वाड्यात पाऊल टाकताच तिला प्रथम नजरेस पडलेला तो अंगणात बहरलेला प्राजक्त आणि त्याला पाहताच प्राजक्तचा सडा अंगणी घाली माझ्या मोहिनी घाली माझ्या मनामोहिनी हर्षित माझ्या मनासभासे मोतीके वर्षिले नभातुनी आपसुकच या ओळी तिच्या गोठी आल्या तिची पावले तुळशीपाशी जाताच रेंगाळली माईंनी तिला सगळा वाडा फिरून दाखवला आणि या वाड्याने तिला मोहीनच घातली ती अमेरिकेत जरी राहत असली तरी गावच्या मातीशी नाळ जोडली असल्यामुळे गावच्या मातीची ओढ तिला होतीच माई आणि आभानी परत एकदा साऱ्या गावासमोर थाटामाठात माधव आणि राधाच्या लग्नाचा बार उडवून दिला लग्नानंतर देवदर्शन पूजा नव्या नवरीने घरच्या परंपरा रीतिरिवाज शिकण्यात समजून घेण्यात दिवस कसे पंख लावून भुरकन ओढून गेले ते कळलंच नाही माईंच्या मायेनं ओथंबलेल्या छत्रछायेत तिला अलभ्य सुखाचा खजिनच गवसला होता एका महिन्याच्या गावच्या मुक्कामात ती भरभरून जगली होती आपल्या प्रेमळ स्वभावाने तिने अल्पावधीतच सगळ्यांची मणे जिंकून घेतली सुरुवातीला विरोध करणारी आबा देखील आता राधा राधा करत थकत नव्हते एका महिन्यानंतर अमेरिकेला परत जाताना तिचा पाय वाड्यातून निघत नव्हता अश्रूंनी पापण्यांचे बांध कधीच ओलांडले होते क्षणभर तिची पावले उंबरट्यात अडकली तिने मागे वळून पाहिलं आणि पळत जाऊन माईंना मिठी मारली त्यांच्या कुशीत चिरून तिने मनसोक्त रडून घेतलं होतं दिवस सरत होते आणि एका वर्षानंतर राधा आणि माधव परत गावी परतले होते जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असलात तरी गावच्या मातीची ओढ कधी तुटत नसते हे मात्र खरं पहाटेच्या माईंच्या जात्यावरील गीतांनी राधाला जाग आली आणि ते दाराला टेकून माईंचं ते वात्सल्यरूप नयनी साठवत होती काय गं राधा इतक्या लवकर कशाला उठलीस अगं अजून तांबडं पण फुटलं नाही झोपायचंच ना अजून थोडा वेळ मला मेलीला सवयच आहे ग सकाळी लवकर उठायची माईंच्या बोलण्याने राधा भाणावर आली वाड्यात पाऊल ठेवल्यापासून आजवरचा प्रवास आठवताना तिच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या तिने माईंना वाकून नमस्कार केला महिनाभर गावी राहून आबा आणि माईंच्या प्रेमाच्या सावलीत विसावा घेऊन ती तृप्त होत झाली होती सगळ्या सुखसोयी हाताशी असल्या तरी परदेशातलं जगणं म्हणजे कोरडा रखरखीत रक वणवा माहीची ओळ नसलेला असं तिला वाटायचं तिचं मन गावच्या मातीत गुंतत चाललं होतं परसदारीच्या महाकाय निंबवृक्षाच्या गर्दछायेत तिचा वेळ कसा निघून जाईल तिला कळायचंच नाही तो निंबवृक्ष तिला आभाळासारखा वाड्याचा आधार राखनदार असल्यासारखा भासायचा राधा हे थोडे सांडगे लोणचं पापड शेवाळ्या कोरड्या यांची पिशवी बांधून ठेवली आहे जाताना आठवणीने घे हो अमेरिकेला परत जाताना माईने तिला आठवण करून दिली माधव नको नको म्हणत असताना तिने ती पिशवी छातीशी घट्ट कवठाळून खूप प्रेमाने आपल्यासोबत नेली परत जाताना ती परत माईंच्या कुशीत चिरून ओक्साबोक्शी रडली होती वल्लभ आणि माधव घरी आले की वाडा गजबजून जायचा हिरवकच भरलेलं कोकुळ मा पाहून माईंचा जीव सुपा एवढा व्हायचा ते परत गेले की वाड्यात माई आबा काम करणारी गडी माणसंच इतकेच ते असायचे दिवस पंख लावून उडून जात होते वल्लभ आणि माधव वर्षा सहा महिन्यातून घरी येत महिना पंधरा दिवस मुक्काम करून परत जात होते सगळं सुरळीत चालू होतं असं जेव्हा वाटत असतं त्याच वेळी नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत अशाच बेसावत क्षणी ती आपला खेळ खेळते आणि सारं आयुष्यच बदलून जातं एक दिवस अचानक आबांच्या छतीत दुखायला लागतं त्यांना दवाखान्यात नेऊन उपचार सुरू करण्याआधीच सर्व काही संपलेलं होतं हृदयविकाराच्या झटक्याने घात केला होता आबा देवाघरी गेले आणि माईंचं जगच उद्ध्वस्त होऊन गेलं त्या एवढ्या मोठ्या वाड्यात एकट्या पडल्या सगळीकडे शुकशुकाट होता वाड्यातही आणि माईंच्या मनातही या काळात राधा माईंचा आधार बनली होती तिने सहा महिने माईंजवळ राहून त्यांना दुःखाच्या काळ्या कुठ डोहातून बाहेर पडण्यास सावरण्यास मदत केली होती माई थोड्या सावरल्यानंतर राधाला माधवकडे परत अमेरिकेला जायला तयार केलं वाड्याची सगळी जबाबदारी दिवाजीवर सोपवून ती परत अमेरिकेला निघून गेली आबांना जाऊन वर्ष देखील उलटलेलं नव्हतं तोवर नियती परत एकदा आपला डाव टाकते एक नवीन वारं करून जाते एक नवीन आघात त्या थकलेल्या जीवावर करते एक दिवस अमेरिकेवरून बातमी येते अपघातात माधवच्या मृत्यूची एका पाठोपाठ नियतीने केलेल्या या आघातामुळे माई पुरत्या खचून गेल्या होत्या त्यांना आता जगणं असह्य झालं होतं हे मानवी शरीर किती आणि काय सहन करू शकतं याची कल्पना न केलेली बरी राधा तर पुरती वेळीपिशी झाली होती माईंना तिचं दुःख पाहत नव्हतं ती खूप रडत होती तरी तिच्या त्या आसवांनी तिच्या मनात पेटलेले निखारे विजणारं नव्हते माई तिच्या दुःखावर पुंकर घालण्याचा आटोकाट प्रयत्न करत होत्या पण त्या पुंकरीने तिची जखम अधिकच पेटून उठत होती काळ हे सगळ्यात मोठं औषध आहे असं म्हणतात सर त्या काळाबरोबर दुःखही हळूहळू मागे पडू लागलं होतं मनातली जळत्या निखारेची तप्त राख बाजूला सारून राधाने थोड्याच अवधीत स्वतःला सावरलं होतं अंगणातल्या प्राजक्ताला गळतीच लागली होती जणू वाड्याचं सगळं चैतन्य ओसरलं होतं राधा आज मन जरा उदास आहे ग कुठेच मन लागत नाही आहे एक दिवस माई कणतच राधाला सांगत होत्या माई मी तुमचं डोकं चेपून देते मग बरं वाटेल तुम्हाला राधाने तेल लावून छान डोकं चेपून देताच त्यांना शांत झोप लागली अहो माई आज किती वेळ झोपला आहात तुम्ही तुम्ही इतका वेळ कधीच झोपत नाही तुमचे सूर्य नारायण देखील कधीचे प्रगट झाले बघा उठा आत्ता राधा सकाळी माईंना उठवत बडबड करत होती तिने हळूच माईंना हलवलं पण माई झोपेतच गेल्या होत्या कायमच्या हे जग सोडून राधा पुरती कोलमडली ती सर्वार्थाने एकटी पडली होती मनाला या दुःखाच्या चक्रविहातून बाहेर काढणं फार कठीण होतं तिच्यासाठी एका पाठोपाठ दुःखाचे डोंगर कोसळले होते वल्लभला आता गाव वाडा राधा या सगळ्यांशी काही देणं घेणं नव्हतं त्याने गावी कधीच परत न येण्याचा निर्णय घेतला होता तो मुंबईतच स्थायिक झाला कायमचा एक भयान जीव शांतता जाणवायची तिला वाड्यात तिने मनाशी काहीतरी निश्चय केला आणि वाड्याची जबाबदारी आणि वाडा दिवांजीवर सोपवून ती अमेरिकाला अमेरिकेला परत निघून गेली काही दिवसातच ती परत गावी परतली तिकडचे सगळे व्यवहार पूर्ण करून कायमची तिला गाव वाडा अंगणातला प्राजक्त खुणावत होता आपल्याकडे ओढत होता माई आबा माधव या सगळ्यांची अपूर्ण स्वप्न आता तिला पूर्ण करायची होती वाड्यात बाहेर ठेवताना तिची पावले अडखळत होती थरथरत होती नियतीने अनेक वार तिच्यावर केले होते आता तिला नियतीवर पलटवार करायचा होता तिला हरवायचं होतं वाड्यातलं हिर हरवलेलं चैतन्य तिला परत आणायचं होतं वाड्यात काम करणाऱ्या गळी माणसांकडून तिने सगळा वाडा स्वच्छ करून घेतला अंगणात प्राजक्त हिरमुसला होता परसदारचा महाकाय निंबवृक्ष तिच्या वाड्याचा राखणदार लागलेल्या गळतीमुळे निशब्द झाला होता राधाचे डोळे भरून आले डोळे भरून ती प्राजक्ताला पाहत होती आत्ता मी आले या वाडेच्या कणाकणाला माईंच्या प्रेमळ हाताचा स्पर्श झालाय त्यांचा वास या वाडेच्या रोमा रोमात काणा कोपऱ्यात आहे आणि तो तसाच राहील आज जन्म ती वाड्याच्या भिंतीवरून प्रेमाने हात फिरवत जणू त्यांना अभय देत होती माईंचा दरवळती जागोजागी अनुभवत होती श्वासात भरून घेत होती त्यांच्या आठवणींनी व्याकुळ होऊन रडत होती पोरी राधा तू आता इथेच राहणार का पाठीमागून दिवाणजींचा आवाज आला त्यांच्या भरल्या ओल्या चुंब आवाजाने तिचं मन भरून आलं होय दिवाजी या वाड्याचं आत्ता माझ्याशिवाय आहे तरी कोण त्यालाही आधार हवा आहे आणि मलाही माईंचा हा प्राजक्त बघा कसा हिरमुसलाय त्याला पुन्हा नव्याने भर यायलाच हवा माझ्या या वाड्याचा राखणदार बघा कसा निशब्द मौन उभा आहे त्याच्यात ही नवीन चैतन्य भरून त्याला बोलतं करायला नको का माई आणि आबांनी प्रेमाने उभा केलेला हा डोलारा याला ग्रहण लागू देऊन कसं चालेल मला माझ्या माधवचं स्वप्न पण तर पूर्ण करायचं आहे माझ्या उदरात अंकुरित झालेला त्याचा अंश थोड्याच दिवसात या वाड्याच्या अंगणात माधवचं रूप घेऊन दुडधुडू लागेल त्याच्या नाजूक पावलांना ममतेचा स्पर्श करायला त्या प्राजक्ताला पुन्हा नव्याने भरावंच लागेल नियतीने रित्या केलेल्या या माझ्या ओंजळीत त्या विधात्याला सुखाचं दान द्यावंच लागेल अंगणातल्या प्राजक्ताकडे पाहत हाताची ओंजळ पुढे करून राधा बडबडत होती आणि इतक्यात एका वारेची झोक आली आणि राधाच्या रित्या ओंजळीत प्राजक्ताचं एक फूल घेऊन विसावलं तिने धावत जाऊन प्राजक्ताच्या बं बुंध्याला घट्ट मिठी मारली काजळ राती चांदणे त्या पहा कशी चांदणी शिंपली अंधाऱ्या वाटेवर माझ्या सुखाची चांदण फुले सजली कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद